जनहितार्थ प्रसारित.
भारतीय जनता पार्टी पर्यावरण विकास आघाडीच्या वतीने करुण वृक्षांची वृद्धी, जपू पर्यावरणाची समृद्धी. पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नाशिक जिल्ह्यात एक लाख भव्य वृक्षारोपण व वृक्ष लागवडीचा संकल्प सोहळा केला असून नाशिक जिल्ह्यातील दक्षिण विभागातील भाजपाचे अठरा मंडल आहेत. अठरा मंडल अध्यक्षांशी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी एक लाख झाडे वृक्षारोपण करण्याचा संकल्प केला आहे. त्यापैकी देवळाली भगूर मंडल पासून या वृक्षारोपण लागवडीची सुरुवात होणार आहे. मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झाली म्हणून पहिल्या टप्प्यात भाजपाचे नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या मार्गदर्शनाखाली संयोजक पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर देवळाली भगूर मंडळामध्ये देवळाली कॅम्प येथील गजानन महाराज मंदिर विजयनगर या ठिकाणी गुरुवार दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सकाळी दहा ते बारा दरम्यान प्रथम अकरा हजार झाडांचे वृक्षारोपण लागवडीचे संकल्प देवळाली कॅम्प भगूर परिसरात विविध मान्यवरांच्या व भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती भाजपाचे नाशिक जिल्हा सरचिटणीस शरद कासार, संयोजक पर्यावरण विकास आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी भोर यांचे कार्यालय विजयनगर येथील श्री साई समर्थ या ठिकाणी दिली आहे. या बैठक प्रसंगी देवळाली भगूर मंडल अध्यक्ष प्रसाद अडके, तालुका उपाध्यक्ष हिरामण अडके, ज्येष्ठ कार्यकर्ते मधुकर कापसे, प्रताप गायकवाड, दिनेश गोविल, प्रकाश कर्डिले, संदीप शेटे, निलेश हासे, मयूर शेटे, प्रशांत वराडे, दिलीप मोरे आदी उपस्थित होते. Bharat Chavan, B B S news, Deolali camp, Nashik.
Bharatiya Janata party Nashik जिल्ह्याच्या वतीने आगामी काळामध्ये प्रदेशाने काही कार्यक्रम दिलेले आहेत. अकरा मोदी सरकारचे अकरा वर्ष पूर्तीला संकल्प ते सिद्धी एक कार्यक्रम, दुसरा आपला दरवर्षी आपण पर्यावरण दिन साजरा करतो तो, त्याच्यानंतर आपत्कालीन दिवस, अशा आपल्याला प्रदेशाने कार्यक्रम दिले. तर ह्या वर्षी पर्यावरण दिन पर्यावरण आघाडीचे आपले जिल्हाध्यक्ष तानाजी भोर यांना जिल्ह्याचा संयोजक म्हणून त्यांच्याकडे दायित्व दिले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. तर पाच जून हा पर्यावरण दिन आम्ही त्या दिवशी साधारणतः अकरा हजार झाडं लावण्याचा पहिल्या दिवशी संकल्प केला आहे. तर त्या त्यामध्ये आपले पर्यावरण आघाडीचे तानाजीभाऊ भोर हे आपल्याला संपूर्ण रूपरेषा सांगतील.
भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्हा, आमचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी <clears throat> पर्यावरण विकास आघाडीचा जिल्हाध्यक्ष तानाजी भोर सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रदेशाकडून कार्यक्रम आलेले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त या संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा.
जिल्ह्याच्या वतीने एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प पर्यावरण विकास आघाडी भाजप नाशिक जिल्ह्याच्या वतीने केलेला आहे आणि जागतिक पर्यावरण दिन पाच जून रोजी अकरा हजार वृक्ष लागवडीचा सोहळा, त्या दिवशी अकरा हजार वृक्ष लागवड करून तो सोहळ्याला सुरुवात करणार आहे. आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण तयार झाल्यानंतर त्या त्या गावामध्ये त्या त्या तिथले बी जे पीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, मंडल अध्यक्ष यांना घेऊन संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये माननीय प्र सुनील भाऊ ब बच्छाव सरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प यावर्षी पर्यावरण आघाडीने केलेला आहे. त्याची सुरुवात विजयनगर देवळाली कॅम्प येथे गजानन महाराज मंदिरापासून आम्ही पाच जून दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते बारा या वेळेत कार्यक्रम आहे. माझं एवढंच सांगणं आहे, सर्व भारतीय जनता पार्टीतील जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना व माझ्या मित्रपरिवारांना की आपण जन्माला आलो जन्माला आलो पण काहीतरी समाजाचं देणं लागतो आणि भारतीय जनता पार्टी हे नुसतं राजकारण करत नसून सामान्य माणसांपर्यंत, तळागाळांपर्यंत काम करत असते. याचंच औचित्य साधून आपण कमीत कमी जीवनात आल्यानंतर पाच वृक्ष तरी लावले पाहिजे आणि ते जगवले पाहिजे. हाच संकल्प मनी घेऊन आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक लाख वृक्षारोपण यावर्षी करणार आहेत. त्यामध्ये आपण काही बीजरोपण पण करणार आहे, विविध डोंगरांवर जाऊन बीजरोपण करणार आहे. त्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी मला मदत करावी आणि त्यासाठी सहकार्य करावे. संपूर्ण झाडं मी स्वतः देणार आहे, बीज पण मी देणार आहे, पण भारतीय जनता पार्टीच्या वतीने हा सर्व कार्यक्रम सुनीलजी बच्छाव सरांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी पाच जून दोन हजार पंचवीस रोजी या कार्यक्रम सोहळ्यासाठी विजयनगर देवळाली कॅम्प येथे उपस्थित राहावे व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर.